रात्री झोपण्यापूर्वी हे केल्यास काळजी आणि टेन्शन पूर्णपणे संपेल. नमस्कार, Swami KrupaDrishtiमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तो विषय म्हणजे शांत झोप आणि चिंतामुक्त मन. आजच्या धावपळीच्या जीवनात आपल्याला शांत झोप लागत नाही. दिवसभर केलेल्या कामाचा ताण, ऑफिसमधले टेन्शन, कौटुंबिक समस्या या सगळ्यामुळे आपलं मन शांत राहत नाही. रात्री झोपतानाही आपण त्याच विचारांमध्ये असतो. पण स्वामी समर्थांनी आपल्याला यावर एक सोपा आणि प्रभावी उपाय सांगितला आहे. तो उपाय म्हणजे काही सोप्या सवयी आणि विचार. या सवयींमुळे तुमची काळजी आणि टेन्शन पूर्णपणे संपेल. चला तर मग जाणून घेऊया या सवयी नेमका कोणत्या आहेत. एक, दिवसाचा आढावा घ्या आणि कृतज्ञता व्यक्त करा. रात्री झोपण्यापूर्वी शांतपणे अंथरुणावर बसा आणि डोळे मिटून घ्या. दिवसभर तुम्ही काय काय केले याचा विचार करा. पण हा विचार नकारात्मक नसावा. आज तुम्ही कोणते चांगले काम केले, कोणत्या गोष्टीमुळे तुम्हाला आनंद झाला हे लक्षात घ्या. तुम्ही केलेल्या चुकांचा विचार करू नका. आजचा दिवस कसा गेला याचा फक्त आढावा घ्या. यानंतर कृतज्ञता व्यक्त करा. कृतज्ञता व्यक्त करणे ही एक अशी सवय आहे जी आपल्या मनाला शांत करते. दिवसाच्या शेवटी ज्या गोष्टींसाठी तुम्ही कृतज्ञ आहात त्यांचा विचार करा. तुमच्या घरात पाणी आहे, खायला जेवण आहे, कौटुंबिक सदस्य तुमच्या सोबत आहेत, यासारख्या लहान लहान गोष्टींसाठी कृतज्ञता व्यक्त करा. जेव्हा तुम्ही कृतज्ञता व्यक्त करता तेव्हा तुमच्या मनात सकारात्मक भावना निर्माण होते आणि नकारात्मक विचार आपोआप निघून जातात. दोन, नकारात्मक विचारांना दूर करा. रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या मनात नकारात्मक विचार येणार नाहीत याची काळजी घ्या. जर तुमच्या मनात कोणताही नकारात्मक विचार आला तर त्याला दूर करा. स्वामींनी आपल्याला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा मंत्र दिला आहे. या मंत्राचा उच्चार करून तुमच्या मनात आलेले नकारात्मक विचार दूर करा. तीन, स्वामींना सांगा. तुमच्या मनातील सर्व काळजी, टेन्शन आणि भीती स्वामींना सांगा. स्वामींना सांगा की माझ्या मनातील सर्व चिंता दूर करा आणि मला शांत झोप लागू द्या. तुम्ही मनातल्या मनात स्वामींशी बोला, त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही तुमच्या मनातील सर्व गोष्टी स्वामींना सांगता तेव्हा तुम्हाला हलके वाटते. तुम्हाला असे वाटते की स्वामींनी तुमची सर्व जबाबदारी घेतली आहे. चार, मंत्राचा जप करा. स्वामींनी आपल्याला श्री स्वामी समर्थ हा मंत्र दिला आहे. रात्री झोपण्यापूर्वी शांतपणे हा मंत्र म्हणा. हा मंत्र कमीत कमी एकशे आठ वेळा म्हणा, पण जर वेळ नसेल तर तुम्ही एकवीस किंवा एक्कावन्न वेळा पण म्हणू शकता. महत्त्वाचे आहे सातत्य आणि मनापासून केलेली प्रार्थना. जेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणता तेव्हा एक विशिष्ट स्पंदन निर्माण होते. हे स्पंदन तुमच्या मनाला शांत करते आणि तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देते.
पाच. सकारात्मक विचार करा. रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या मनात नकारात्मक विचार येणार नाहीत याची काळजी घ्या. सकारात्मक गोष्टींचा विचार करा. तुमच्या आयुष्यात जे चांगले घडले आहे त्याचा विचार करा. तुमच्या भविष्यात काय चांगलं घडणार आहे याची कल्पना करा. जेव्हा तुम्ही सकारात्मक विचार करता तेव्हा तुम्हाला शांत आणि चांगली झोप लागते. मित्रांनो, स्वामी समर्थांनी आपल्याला सोप्या शब्दात आयुष्याचे मोठे धडे दिले आहेत. विश्वास ठेवा, स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा, मेहनत करा. फक्त मंत्र म्हणून फायदा होणार नाही, त्यासाठी मेहनतही करा. सकारात्मक राहा, नेहमी सकारात्मक विचार करा. या तीन गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यात आचरणात आणल्यात तर तुम्हाला कोणत्याही संकटात स्वामींची कृपा नक्की मिळेल. तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती नक्की येईल. आजपासून तुमच्या आयुष्यात हे तीन नियम लागू करा आणि बघा तुमचं आयुष्य कसं बदलतं. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा. तुम्हाला आणखी कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे हे कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत आणि कुटुंबासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही शिकवण मिळेल. Swami KrupaDrishti चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या ह्या परिवाराचा एक भाग व्हा. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.